अमरावतीकरांना जाहीर आव्हान, सव्वीस तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, अमरावती महापालिका.
बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील कोंडेश्वर ते गोविंदपूर रस्त्यावर जनावरं वाहून नेणारं वाहन उलटलं. शनिवारी रात्रीची ही घटना आहे. माजी नगरसेवक प्रशांत जाधव यांनी ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना या घटनेची माहिती दिली. दूरध्वनीवरून ही माहिती दिली. लगेचच जाधव यांनी बडनेरा पोलीस स्टेशनला हा घटनाक्रम सांगितला.
बडनेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कोंडेश्वर ते गोविंदपूर रस्त्यावर जनावरं वाहून नेणारं वाहन उलटलं. शनिवारी रात्रीची ही घटना आहे. वाहन उलटल्याने त्यातील गोवंश इतस्ततः पडले. येथून प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांच्या प्रचाराचं वाहन जात होतं. माजी नगरसेवक प्रशांत जाधव यांना ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी या घटनेची माहिती दिली. लगेचच जाधव यांनी बडनेरा पोलीस ठाण्याला कळवलं. या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उन्हात पडलेल्या जनावरांना सावलीत आणलं, त्यांना पाणी दिलं. काही जनावरं जागेवरून उठूही शकत नव्हते, त्यांना उचलून आणावं लागलं. जे एकीकडे प्रचार करीत असतानाही दुसरीकडे जेव्हा गोवंश संकटात दिसले तेव्हा आपलं काम सोडून मदतीचा हात त्यांनी दिला.